नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद शाळा सातिवली येथे 79वा स्वातंत्र्य दिन साजरा. देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन जिल्हा परिषद शाळा सातिवली, तुंगारेश्वर फाटा, गिद्राईपाडा व परिसरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळेत माजी नगरसेवक श्री सुनील आचोळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. माननीय सुनील आचोळकर यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी शूरवीरांनी केलेल्या बलिदानाची तसेच जालियनवाला बाग आंदोलनात जनरल डायर यांनी निष्पाप लोकांवर केलेला गोळीबार व त्यातून निरपराध लोकांच्या झालेल्या हत्या याची आठवण करून दिली. सातिवली गावचे सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले श्री चिंताम जाधव यांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्याची झालेली दोन आंदोलने, त्यात प्रामुख्याने इंग्रजांपासून मुक्ती व दुसरे या देशातील शोषित, पीडित, मागासलेल्या व वंचित घटकांचे येथील व्यवस्थेच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजे शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उभी केलेली स्वातंत्र्याची चळवळ याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. जिल्हा परिषद शाळांतील शिक्षणाची बिकट अवस्था, शिक्षक भरती, निधीबाबत शासनाचा होत असलेला दुजाभाव याबाबत प्रकाशझोत टाकण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीवर माहिती व भाषणे केली. स्वातंत्र्य दिनाच्या या कार्यक्रमास माजी नगरसेवक मोहम्मद खाटीक, संतोष जाधव, संतोष टोपले, विनोद गायकवाड, चेंदवणकर, मनीष टोकरे, दीपक जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात पाऊस पडत असतानासुद्धा शालेय विद्यार्थी पावसात उभे राहून स्वातंत्र्य दिन साजरा करीत होते. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
की जी गोष्ट आपल्याला पाठ्यपुस्तकात किंवा माहीत पडत नाही. आपण थोडे लहान आहात, तुम्ही फक्त आता विद्यार्थ्यांचा अभ्यास, पाठ्यपुस्तकाचा अभ्यास करता, पण आम्ही जी गोष्टी घडतात देशामध्ये त्या गोष्टी वाचत असतो आणि सांगत असतो. आज आपल्या देशाचं संविधान थोर महापुरुष बाबासाहेब महामानव यांनी लिहिलेलं आहे आणि जगाने त्याला स्वीकारलेलं आहे. आज कॅम्ब्रिज विद्यापीठामध्ये बाबासाहेबांचा पुतळा लावलेला आहे आणि तिथं लिहिलं आहे स्टॅच्यू ऑफ नॉलेज. एक शाळेच्या बाहेर बसून अभ्यास केलेल्या विद्यार्थ्याचं नाव जगामध्ये अमर राहते आणि प्रसिद्ध होते आणि जग त्याचा आदर्श घेते. पण आपला देश, आपली व्यवस्था इथली बाबासाहेबांचा तेवढा आदर्श घेत नाही. मी जास्त काय बोलत नाही, मी सातिवलीला बोलतो त्यालाच मिळतो. आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये आपल्या ज्या मराठी शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, त्यांची खूप वाईट दयनीय अवस्था आहे. पण इथे मला आल्या वाटलं एक हायस्कूलचं फिलिंग येते. ही खरं वस्तुस्थिती आहे. आणि दयनीय अवस्था अशी आहे की शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी किंवा शिक्षणासाठी जो निधी येतो तो तेवढा निधी शाळेच्या खर्चावर आणि शिक्षणासाठी खर्च केला जातो.
शक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते. क्रांतीची माया शिक्षणानेच पेटू शकते. मित्रांनो, हे ओळखले माझ्या त्या क्रांतीज्योती सूर्याने. म्हणूनच माझा पहिला नमस्कार माझ्या त्या क्रांतीज्योती सूर्याला, जिने स्त्री शिक्षणाची मोहत मिळवली. त्यामुळेच आज माझी आई, ताई, मावशी, आत्या, काकी या शाळेत गेल्या व शाळा शिकल्या व कुटुंबालाही शिक्षित केले. नमस्कार माझ्या त्या सावित्रीला, जिने आम्हा मुलींच्या शिक्षणासाठी शेण चिखल अंगावर घेतले. नमस्कार माझ्या त्या महामानवाला, ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो दूध सोडल्याशिवाय राहणारच नाही. राणी लक्ष्मीबाई, ताराबाई, अहिल्याबाई, लता मंगेशकर, आपल्या देशाच्या यशस्वीरित्या कारभार माझी पहिली पंतप्रधान इंदिरा.